याच्यात बाबा प्रत्येक क्षेत्रातला माणूस आपल्याला जसं की तुम्ही आता इथून संप्रदाया तुम्ही सांगितलं तसंच राजकीय लोक याच्यात आहेत या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत संप्रदायातले आहेत तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर जा कुणी जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या पहिल्या दिवसापासून आतापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी पोलीस यंत्रणा भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर राष्टीवादी मान्य झालं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील तर ते सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यात गेल्या तर सगळ्या बाहेरचे हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागतायत त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला बाबा आज तुम्ही महंत आहेत महाराज आहेत गुरु आहेत आमचे म्हणजे तुमचा दर्जा खूप मोठा आहे आज तुमच्या पुढे मी खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटतंय की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके व... इतके वार झालेत त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमधे तीन आड निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल ते त्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याच इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटत की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली त्या मागचं कारण काय ती घटना कशी जशी मागाशी तुम्हाला चाचण्याने सांगितली तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमाग आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेलं काम आहे तुम्ही जर गणाची शिष्या तुम्ही तुमच्या बाजून येत माझा जो खेस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराच जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेलं आहे मी गुन्हेगाराच्या पाठीमागे नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला बाबा आम्हाला पण तेच वाटत की जे ही वृत्ती आहे जे गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती थी आपल्याला बाजूला काढायचे आणि आमचं म्हणणं हे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचंय त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणतं जातीवाद केला नाहीये आता सगळे चाचण्याने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी यायचे आहेत त्यांचं सुद्धा अन्न आहे पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळ्या फटका फुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवलं जाण वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो आपल्या पाठीशी आहेत मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅक वर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी उभा राहील आरोपीच कधीही समर्थन करत नाही त्यांनी पुरावे आणलेले की आरोपीवर किती गुन्हे दाखल झालेले आहेत कदाचित माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ झाला असेल तर ते आरोपी हे आरोपीच गुन्हेगार आहेत हे सांगण्याकरता या ठिकाणी कुटुंब आलेलं आहे गडाच कुटुंब आहेत म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राला विनंती आहे त्याला जातीय कलर न देता न्याय मिळावा यासाठी आपण सगळेजण प्रार्थना करू भगवान बाबा